एक किटली काकांची, एक किटली आपली आणि गाडी बाबाची. काय कॉम्बिनेशन आहे का नाही? सकाळ सकाळी मी आणि कुणाल निघालो होतो दूध घालायला आणि एवढ्या गाठ्यामध्ये दूध घालायला निघालं का पर दातांची मारामारी चालू होती भाऊ. आज कुठं जाऊ मला खरं पटले का आपल्याला जो पाचवी सहावीला शिकवलेला इतिहास आहे तो खरा आहे. कारण का तर आपल्या साहिल भाऊंला असं झाडावर चढताना बघितलं, मला तर एक कळालं होतं का आपले पूर्वज आहे ना माकडच होते भाऊ. अरे अरे बाई, इकडे फांदी शेंड्याला पेरू या फांदी उभा आहे म्हणजे माझ्या हातात येईन आणि मी पेरू तोडीन. ते म्हणतं फांदी मोडल्या मग अरे मोडू दे की, किती उंच आहे, पडला तर काय होईल, लईतले हातपाय मोडन. आईला फांदी होता तर पिकेल दिसत होता, हातात आल्यावर कळालं का ते उन्हाळेल पेरू निघाला भाऊ. या बा कसा चमकते सूर्याच्या उजेडात. याला म्हटलं दर तूच खाय हा उन्हाळेल पेरू. आता तुमच्या घरात असं एखादं मांजर तर असं ना, आता त्या मांजरासोबत विषय काय करायचा माहिती का? त्याच्या पुढे चपाती वगैरे काहीतरी टाकायची आणि त्याला असं काढीन नाही तर हाताने डावचायचं. मग पा कशी वाघाची मावशी होती ती. आता मी जाऊ कधी चारा आणायला जातोय ना, इकडे पप्पांनी गिन्नी गावात कोयता ठेवलं राहतोय. मग काय अख्खं गिन्नी गावात हिंडायला लागत तो कोयता सापडतोय जाऊन. अख्खं गिन्नी गावात हिंडलो, गिन्नी गावात ही साई पण उकरेल दिसली, पण कोयता काय दिसला नाही. म्हटलं आता का कोयता आपल्याला भेटत नाही, घरी जावं लागते. मग काय डायरेक्ट गाडी काढली, निघालो घरी.